हा आता ह्या घरातल्या सदस्यांपर्यंत मर्यादित नाही. अशा प्रकारची जी दादागिरी आहे ना, मी इथे खपून नाही घेणार,
मित्रांनो, Big Boss मराठीच्या घरात वादळ आलंय आणि त्याचं नाव आहे निक्की. गेल्या आठवड्यात निक्कीने अक्षरशः घर डोक्यावर घेतलं आणि प्रत्येक सदस्याला आपल्या त्रासाचा शिकार बनवलं. पण आता या सगळ्यावर चाप लावायला आला आहे रितेश भाऊ. कलर्स मराठीने नुकतेच त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केलेल्या प्रोमोमध्ये रितेश भाऊ त्यांच्या कडक शैलीत निक्कीला धडा शिकवताना पाहायला मिळणार आहे. प्रोमोमध्ये रितेश भाऊ निक्कीला सुनावत म्हणतोय, या आठवड्यात तू विनाकारण घर डोक्यावर घेतलंय, प्रत्येकाला त्रास दिलास, तुला वाटतंय का असं केल्याने लोकांचं मनोरंजन होतंय? तुझा हा गैरसमज आहे. तुला प्रेक्षकांची, बिग बॉसची किंवा घरातील इतर सदस्यांची किंमतच नाही. तुझ्या वागणुकीमुळे प्रेक्षकांची सहनशक्ती संपत चालली आहे.
कारण तुम्ही थेट मराठी माणसाची मेंटॅलिटीवर प्रश्नचिन्ह उभा केलं.
रितेश भाऊ इथेच थांबत नाही. पुढे निक्कीला एका मोडलेल्या स्टूलवर बसून म्हणतो, तुला कॅप्टन होऊन मिरवायला आवडतं ना, पण तू इथून पुढे कधीही कॅप्टन होणार नाहीस. तुझी इम्युनिटी पण काढून घेतोय आणि आठवडाभर घरातील सगळी भांडी तू एकटीनेच घासायची आहे. जर नाही म्हटलास तर Big Boss तुला थेट नॉमिनेट करतील. हे ऐकून निक्कीच्या चेहऱ्यावर आलेलं दडपण पाहून घरातील इतर सदस्यही अवाक झाले आहे. इतकंच नाही, भाऊच्या या धसक्यावर सगळ्यांनीच आपल्या जागा पाहून घेतल्या आहे.
निकी, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात ज्याला बोलायचं भान नाही त्याला इथे स्थान नाही.
प्रेक्षक मात्र या धमाकेदार भागाची आतुरतेने वाट पाहत आहे. सूरज चव्हाणला कॅप्टन्सी टास्कमध्ये विजय करून घरातील सगळ्या सदस्यांनी एकत्र येऊन निक्कीच्या क्वीनगिरीला जोरदार धक्का दिला आहे. आता सोशल मीडियावर सूरजचं कौतुक होतंय, पण निक्कीच्या या वागणुकीमुळे तिला किती नुकसान होईल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निक्कीला दिलेली शिक्षा योग्य आहे का, की भाऊने काही कमीच केलंय? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच जबरदस्त अपडेटसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण Big Boss मराठीच्या घरातील प्रत्येक अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे फक्त इथेच.